नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि कसे आहात तुम्ही? मी तर ठीकच आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर काय म्हणता, आज कोणतं काम करायचं? तर चला बघू आज कोणतं काम करू आपण. तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा, असं पकडायचं एकत्र आणि असं असं खुडायचं. हे बघा, अशा प्रकारे खुडावं लागते पटापट पटापट, लवकर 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 निपटवावं लागते हे असे कामं.
आणि तुरीला तुमच्याकडे शेंडे खुडणी होते का सांगा, आणि कशा प्रकारचं असते तुमची लागवड, तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि खूप छान असा वारा सुटला आहे, तर वातावरण पण छान आहे, एकदम काही ऊनही नाही आणि सावलीही नाही म्हणतायत. तर अशा छान अशा वातावरणामध्ये माझी तूर खुडणं सुरू आहे. आणि तूर खुडता खुडता मधामध्ये ते पांढऱ्या पांढऱ्या कलरचे दिसतात ते कोंबडे आहे आणि ते सुद्धा मी उपडून घेतले आहे काही काही मधात जे जे आले ते. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की तूर किती केवढी होती, छोटीशी अशी तूर होती आणि यावेळेस खूप अशी वाढून आली आहे आणि छान फुलली पण आहे. आणि तूर तुरीवर वेळेत नियंत्रण करावं लागते, नियंत्रण म्हणजेच वेळेत खुडावं लागते. आणि जर आपण म्हटलं की खूप मोठी होऊ द्यायची तर मग फायदा होणार नाही, त्याच्यामुळे किशोर इकडे खुडत आहे आणि मी माझं तिकडे चालू आहे काम. तर अशा प्रकारे आमचं काम सुरू आहे बघा. तर माझी ते पार झाली आहे खुडणं आणि इकडल्या पारावर आली आता मी खुडायसाठी. तर या पारीवर आता खुडणं सुरू करत आहे मी. आणि कोणाकोणाला शेतातील वातावरण आवडते सांगा, पटापट कमेंट्स करा व्हिडिओ बघितल्यानंतर. तर असं खूप छान वातावरण असते आमच्याकडे आणि दोघं मिळून असलं तर काहीच वाटणी येत नाही. तर किशोर तिकडे खुडत आहे, मी इकडे खुडत आहे आणि गप्पा गोष्टी करत करत लवकर लवकर खुडणं होते.
बघा, आमची शेंडे खुडणी सुरू आहे तुरीला. हे तूर म्हणजे शेंडे याच्यासाठी खुडावं लागते की हे तुरीची छान अशी वाढ झाली पाहिजे, नाहीतर मग ते उभी उभीच वाढत जाणार आणि शेंगा खूप कमी लागणार, त्याला ग्रोथ वाढणार नाही त्याची. त्याच्यासाठी हे शेंडे कापून टाकायचे, म्हणजे तुरी हे छान अशी फुलणार, हो ना.
आणि शेंडे खुडणीला बाया सांगायला परवडत नाही, कारण शेंडे खुडणीला खूप सोपी असते आणि लवकर लवकर होऊन जाते. तर दोन्ही पारी करायसाठी आम्हाला दिवस पण लागणार नाही, अर्ध्या दिवसातच, म्हणजे सकाळी गेलं की बारा एक वाजेपर्यंत होऊन जाणार. आणि जे तुम्ही जेवणामध्ये साधं वरण खाता रोजच्या, तर ते घरच्या डाळीचं वरण एवढं टेस्टी लागते की खूपच. तर एकदा तरी ग खाऊन बघा तुम्ही ते घरची
हा, यावर्षी
हो, खायला
डाळ.
झाल्या पाहिजे चांगल्या.
आमची बाय परेशानी आहे सरी आम्हाला.
दरवर्षी आम्ही दरवर्षी विकतच्या तुरी खाताव तर बिलकुल अशी इच्छा नाही होत खायची डाळ.
आधी आपली घरची कायले केली आणि ते कायले केली.
मग सवय नाही लागत,
मग आपण तेल पाणी लावतो नाही का?
सवय नाही लागत. मग
सगळ्या कशा काय जी खातं द्या लागते आपल्याला.
पहा तर अशा प्रकारची आमची तूर खुडणं सुरू आहे.
त्याला देऊन देणार एक.
तर गोष्ट कशी झाली होती की चार वर्षापूर्वी आम्ही दोन वर्ष रेग्युलर तुरी लावल्या होत्या, पण काही आम्हाला तुरी झाल्या नाही, डुकरांनी पूर्ण तुरी खाऊन घेतल्या आणि त्यासाठीच आम्ही मग दोन वर्ष झाले तुरी लावणं बंद केल्या, कारण डुकरं ठेवतच नाही तर काही परवडत नाही म्हटलं.
तुरीचा अशा छान म्हणजे असं खुडून घेतला की खूप छान असं झाड फुलते आणि दुधाच्या शेंगा पण छान लागते.
पण मग ते घरची डाळ म्हणजे घेणं वेगळंच राहते घरची आणि विकतची काही परवडत नव्हती.
अशा कमीत कमी पाण्यात
त्याच्यासाठी मग यावर्षी आम्ही पारी तयार केल्या आणि पारीवर थेट तुरी लावल्या.
अशा प्रकारे
तर पारीवर शक्यतो डुकरं चढून खात नाही, म्हणजे फरकच पडते किती म्हटलं तरी. तर यावर्षी आता का होते का माहीत नाही.
बघा इथे इथे सुद्धा अशी कोंबडी वापरत आहे. आता अशा याच्यात या कोंबड्याचं कोणतं झाड आहे का काम आहे नाही. हे बघा कचरा, शेंडे खुडता खुडता तुरीचे शेंडे खुडता खुडता हा बघा हा कोंबडा कोंबडे झाले इथं सुद्धा. तर म्हणून आता आपलं घरचंच आहे त्याच्यामुळे हे हे बघा कोंबडे.
निघाला का मावा तुडतुडा होता ना?
हे बघा खुडूनच नाही काय पूर्ण.
हम्म.
आधी खुडून ते हे
तर बघा अशा प्रकारे तुरीचे शेंडे खुडणं सुरू आहे. आणि हे कॅनल बघा, तिथेच थांबा तुम्ही. बघा तुम्हाला मी सांगितलं होतं की या कॅनलच्या पारीवर आम्ही तुरी लावल्या आहेत, त्या ते सुद्धा पार आमचीच आहे तुरीची. आणि हे सुद्धा बघा कुठून आली आहे, असं असं छान कॅनल आलाय. आणि इथलं वातावरण कसं वाटते तुम्ही लवकर लवकर कमेंट करून सांगा. मला तर माझी शेती मी रोज पाहते तरी सुद्धा मला एवढा आनंद होते, तर जे नवीन ज्यांनी कोणी बघितले नसेल तर त्यांना किती आनंद. हे बघा अशा प्रकारचे शेंडे खुडा लागते. हे बघा पटापट असे शेंडे खुडा लागते आणि समोर समोर जावं लागते. शेंडे खुडत जायचे आणि बाजूला टाकत जायचे. आणि समोर शेंगा वगैरे लागण्याचा व्हिडिओ सुद्धा, शेंगा आता फुलावरही नाहीये, फुलं वगैरे यायचेच आहे, पण एखादी महिन्यामध्ये फुलं ला फुलावर येईल. दसऱ्यामध्ये या तुरी छान फुलावर येते, फुलावर येते तुरी, तेव्हा सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान असं व्ह्यू असते. बघा अशा प्रकारचे शेंडे खुडावं लागते बघा तुरीचे.
जेवढे तुम्ही छान शेंडे खुडाल तेवढी तूर छान फुलाल आणि शेंगाची ग्रोथ वाढेल. शेंगा भरपूर प्रमाणात अशा शेंगा लागणार त्याला, झाडाला. नाही तर मग ते उभी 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 जर आपण आता खुडलं नाही ना तुरी आपल्यापेक्षा माणसापेक्षा उंच जाते खूप. हे बघा असं पकडायचं, पा पा हे आहे ना तूर, हे अशी पकडायची, अशी पकडून इथं अशी पकडायची आणि इथून असा विळा मारायचा. हे बघा, हे बघा.
आणि चला तर बघा आता अशा प्रकारचं काम सुरू आहे. आणि आता डबे खायची वेळ झाली, ऊनही खूप झालं आहे. तर चला आता जेवण करून घेऊया आपण.
या सगळे जेवण करायला आज फोड फोडणीचा भातच आणला मी डब्यामध्ये. तर बघा किती छान थंड थंड वारा सुटला आहे. आणि ते बघा आमचा नाला किती सुंदर असा दिसत आहे. आणि तशा छान छान वातावरणामध्ये इकडे माझं जेवण सुरू आहे. खूप छान असं वातावरण आहे, खूपच छान वाटते.
व्हिडिओ कसा वाटला तर एक छोटीशी कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.